वयाच्या सोळाव्या वर्षी तिचं लग्न झालं. लग्नानंतर तिला एक मुलगीही झाली. तरीही वयाच्या एकविसाव्या वर्षी ती भारतातील पहिली महिला वैमानिक झाली. वयाच्या चोवीसाव्या वर्षी ती विधवा झाली तरी खचली नाही. वेगवेगळ्या क्षेत्रात तिने आपल्या कर्तृत्वाचा ठसा शेवटपर्यंत उमटवला. कोण होती ही महिला? लग्नानंतर माझं करिअर काय होणार असा प्रश्न पडलेल्या हजारो महिलांना आजची ही कथा सादर समर्पण. एकोणीसशे तीसचा तो काळ होता. मुलगी सोळा वर्षाची झाली म्हणजे ती थोराड झाली असा सार्वत्रिक समज होता. साहजिकच सरलाच्या आईवडिलांनी तिचं लग्न लावलं. वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न लावल्यानंतर ती सरला शर्मा झाली. अखंड भारतातील लाहोरमध्ये ती राहत होती. तिचा नवरा पायलट होता. शिवाय घराण्यातील एकूण नऊ माणसे पायलट झाली होती. त्यामुळे असेल कदाचित तिने एक भव्य स्वप्न पाहिलं, आपणही एक दिवस पायलट व्हायचं. ज्या काळात विमान चालवायचं स्वप्न पाहणं म्हणजे अशक्य कोटीतली गोष्ट होती, त्यात ती एका मुलीची आई झाली होती. आता तिचं स्वप्न पूर्ण होणं केवळ अशक्यच होतं. परंतु ज्यांच्याकडे भव्य स्वप्न असतात ते लोक कुठल्याही अडचणींनी कधीच खचून जात नाहीत. उलट त्यांच्यातील ईर्ष्या त्यांना अधिक प्रेरित करत राहते. सरला शर्मासुद्धा आपल्या निश्चित ध्येयापासून मुळीच ढळली नाही. नवऱ्याचं प्रोत्साहन होतंच, पण त्याहीपेक्षा तिच्या सासऱ्याने दिलेलं प्रोत्साहन तिला लाख मोलाचं वाटलं. जेव्हा ती वयाच्या एकविसाव्या वर्षी देशातली पहिली महिला वैमानिक झाली तेव्हा तिची मुलगी चार वर्षांची होती आणि त्यावेळी तिने साडी नेसून विमान चालवलं होतं. त्यामुळे देशभरात तिच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. तब्बल एक हजार तासाचा विमान उड्डाणाचा अनुभव तिच्या गाठीशी होता. त्यामुळे साहजिक तिला एक ग्रुप ए परवाना मिळाला. प्रवासी वाहतुकीचा परवाना मिळवण्यासाठी ग्रुप बी परवाना मिळवणं आवश्यक होतं. तिने त्याचीही तयारी सुरू केली. दुर्दैवानं त्याचवेळी तिच्यावर आभाळ कोसळलं. एका अपघातामध्ये तिच्या पतीचं निधन झालं. तरीही ती आपल्या ध्येयापासून ढळली नाही. आपण कमर्शियल पायलट व्हायचं हे तिचं स्वप्न होतं. पण त्याचवेळी दुसऱ्या महायुद्धाचा भडका उडाला आणि तिचं स्वप्न त्या वणव्यात जळून खाक झालं. युद्धामुळे ट्रेनिंग देणारी ती संस्थाच बंद पडली. दोन मुलींना घेऊन ती लाहोरहून दिल्लीला आली आणि तिने दुसरं लग्न केलं. सरला शर्माची Sarla Thakral झाली. स्वप्नभंग झाली तरी नाउमेद न होता ती पेंटिंग शिकली. फाईन आर्टमध्ये तिने डिप्लोमा मिळवला. ती ज्वेलरी डिझाईन आणि कपडे डिझाईनचा व्यवसाय करू लागली. त्यातही तिने नेत्रदीपक यश मिळवलं. ज्या काळात महिलांना शिक्षण घेणंही कठीण होतं त्या काळात सरला आपल्या करिअरचा विचार करायची. वयाच्या अखेरच्या घटकेपर्यंत त्या आपल्या व्यवसायात मग्न राहिल्या. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी दोन हजार नऊमध्ये त्यांचं निधन झालं.
वयाच्या अखेरपर्यंत त्या कार्यरत राहिल्या. सरला ठकरालने देशातील लाखो महिलांना एक नवीन वाट दाखवली. त्या काळात फक्त चूल आणि मूल म्हणजे संसार समजणाऱ्या देशातील महिलांनी आज वैमानिक क्षेत्रात देशाचा झेंडा अटकेपार नेऊन फडकवलाय. गेल्या पाच वर्षात परवाना मिळालेल्या चार हजार दोनशे सदुसष्ट वैमानिकांपैकी तब्बल सहाशे अठ्ठावीस महिला वैमानिक आहेत. महिलांची जागतिक टक्केवारी केवळ तीन टक्के असताना भारतीय महिलांनी चौदा पॉईंट सात टक्केची मजल गाठून Sarla Thakral यांच्या कर्तृत्वाला एक प्रकारे सलाम केला आहे. maharashtra च्या सौदामिनी देशमुख या देशातील तिसऱ्या महिला वैमानिक ठरल्या. त्यांनी बोईंग सातशे सदोतीस आणि एअरबस तीनशे वीस चालवून देशातील महिलांची मान गर्वाने ताठ केली आहे. मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा आपल्या घरातील महिलांना आवर्जून ऐकायला द्या. कदाचित तुमच्या घराण्याचं नाव काढणारी उद्याची Sarla Thakral किंवा सौदामिनी देशमुख तुमच्या घरातही असू शकेल. मंडळी, एक महिला सोळाव्या वर्षी लग्न झाल्यावर जिद्दीने, मेहनतीने, हिमतीने, सहनशीलतेने, विनम्रपणे शिक्षण, ट्रेनिंग घेऊन संकटावर मात केली गेली आणि सरला शर्मा पायलट विमानसेवा केली, तेही चार वर्षे लहान मुलीची आई असताना आणि पतीच्या निधनानंतर. पुन्हा पुनर्विवाह होऊन Sarla Thakral यांनी ज्वेलरी डिझाईन, कपडे डिझाईनचा व्यवसाय केला. ते वयाच्या पंच्याण्णव वर्षापर्यंत म्हणजे निधनापर्यंत. त्यांचं नेत्रदीपक यश भारतीय महिलांना एक प्रकारे स्फूर्तिदायक ठरणार आहे. Sarla Thakral यांना कोटी कोटी धन्यवाद. विनम्र अभिवादन. मंडळी, हा प्रेरणादायी इतिहास आपल्या घरातील मुलींना आणि महिलांना नक्की ऐकायला द्या आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. कौतुक आहे, अभिमान आहे आणि गर्वही आहे. मला नारीशक्तीचा अभिमान आहे. ह्या प्रेरणादायी कथेला नक्की लाईक करा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका.